सर्वांना जय आदिवासी. मंचावर उपस्थित आणि येथे माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, विशेषतः रतनवाडीकरांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. करांना विशेषतः धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणच्या मंडळींना सगळ्याच गोष्टी कळतात असं या ठिकाणी कार्यक्रमातून दिसून आलं. त्यांना राजकारणही कळतं, त्यांना समाजकारणही कळतं आणि सांस्कृतिकही कळतं आणि शिक्षणही कळतं. या ठिकाणी अभ्यासक माझा उल्लेख केलाय म्हणून थोडंसं सांगतो. ज्या वेळेला भारत देशामध्ये इंग्रज आले, इंग्रजाने जनगणना करताना पहिल्यांदा जनगणना केली ती महादेव कोळी समाजाची, ठाकर समाजाची, कातकरी समाजाची, वारली समाजाची, म्हणजे महाराष्ट्रातल्या जेवढ्या आदिवासी जमाती आहेत त्यांचं पहिलं सेन्सस केलं इंग्रजांनी. 1835 पासूनच सुरुवात केली. या ठिकाणी आमचे फॉरेस्ट जंगल विभागाची मंडळी पण उपस्थित आहे. त्यावेळेला महादेव कोळ्यांसमवेत झाडांची सुद्धा जनगणना झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आदिवासी जमातींना विशेष महत्व आहे, त्यांच्या संघर्षाला विशेष महत्व आहे. या ठिकाणी सगळ्यांनी राघोजी भांगरेंची महती सांगितली आहे, त्याच्यावरती मंडळी बोलून पण गेली आहे. या ठिकाणी ज्या शिल्पकाराने हा पुतळा केला त्याचाही उल्लेख मगाशी झालेला आहे, आपण त्याच्यावरती जास्त बोलणार नाही. या ठिकाणी मी रतनवाडीकरांना कशासाठी धन्यवाद दिला ती गोष्ट सांगतो. या ठिकाणी अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि बाजूला रतनगड आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य मराठ्यांसमवेत आदिवासींनी उभारणीस भार दिला आणि शिवाजी महाराजांचं राज्य फितुरीमधून संपलेलं आहे, पेशवाईच्या फितुरीमधून संपलेलं आहे. आणि पेशवाईंनी जो पहिला गाला घातला त्यांनी पहिल्यांदा सांस्कृतिक स्थळावर पेशव्यांकडून गाला घातलेला आहे. परंतु या ठिकाणी मी अमृतेश्वराचं मंदिर मगाशी बघितलं. या ठिकाणी एक गोष्ट अशी की इथे पेशवाई पोहोचू शकली नाही. छत्रपतींचं राज्य गेल्यानंतर इंग्रजांच्या साथीने सुद्धा पेशवाईला इथं आलं नाही. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो की भीमाशंकराच्या मंदिराला जो सभा मंडप टाकलेला आहे तो पेशव्यांनी टाकलेला आहे, परंतु या रतनवाडीच्या अमृतेश्वराला सभा मंडप नाही, या ठिकाणी पेशवाई आली नाही. शिक्षणाचा उल्लेख मगाशी केला की ज्या वेळेला राघोजी भांगरे आपले बालवयामध्ये होते, रामजी भांगरे सुभेदार होते, पेशवाई संपल्यानंतर नाना फडणवीस पहिल्यांदा 1822 साली या भागामध्ये आला आणि त्यांनी या ठिकाणी शिक्षणातून सुरुवात केली.
या ठिकाणी आता आपली मंडळी आहे, त्यावेळचं शिक्षण ज्यांनी व्हपा शिक्षण घेतलं ती मंडळी आहे. म्हणजे 1822 साली कळालं होतं की या समाजाला अंकित करायचं असेल तर शिक्षण दिल्यावर आपण त्यांच्यामध्ये शिरकाव करणार आहोत आणि मग हा समाज आपल्याशी निगडीत होणार. व्हॉलंटरी शाळा चालू झाल्या. कोणाला तरी दोन शब्द वाचायचा असेल त्यांनी त्या गावामध्ये जायचं, स्वतः शाळा चालू करायची आणि तिथे चार जणांना जमून फुकट शिकवायचं. नंतर सरकार दरबारी नोंद होणार आणि ती शाळा चालू होणार. अशा शिक्षणामध्ये झालेली मंडळी त्या वेळामध्ये होती. आणि त्याच वेळेला राजकारणातली जी मंडळी होती, आदिवासी समाज सोडून बाकीची मंडळी इंग्रजांबरोबर मुंबईला राहून राजकारण करत होती. मुंबईचं राजकारण करत असताना त्या ठिकाणी सावकार होते, व्यापारी होते, उद्योजक होते. त्या ठिकाणी राजकारणाच्या गप्पा मुंबईमध्ये चालत होत्या. असं करता करता जवळजवळ 1956 साल म्हणजे भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं 47 साली. आणि या भागातला पहिला आमदार ज्या वेळेला इंग्रज सरकारने सजेस्ट केला त्यावेळेला 1956 साली पहिला आमदार झाला गोपाळराव भांगरे म्हणून आमदार झाले. त्यावेळेला या ठिकाणी जंगल कामगारांची चळवळ चालू होती आणि त्यांचं नेतृत्व गोपाळराव भांगरे यांनी केलं. म्हणजे कष्टकऱ्यांचं राजकारण होतं या रतनवाडीकरांनी त्यावेळेला ओळखलं. म्हणजे महाराष्ट्राला कोणालाही आदिवासी आमदार घेताना दखल घ्यावी लागली ती या भागाची घ्यावी लागली. याचं कारण असं की या भागामध्ये सांस्कृतिक चळवळ चालू. आणि त्याच वेळेला एका इंग्रज अधिकाऱ्याने लिहून ठेवलेलं आहे, गेल नावाचा आहे तो अधिकारी, आणि त्यांनी लिहून ठेवलेला आहे की या सह्याद्रीमध्ये अन्यायाचं केंद्र कुठे होतं? राजूरमध्ये होतं. त्या ठिकाणी त्यांना म्हणायचं होतं की या ठिकाणी बनिया लोक म्हणजे सावकार लोक, त्यांनी बनिया शब्द वापरलेला आहे. इंग्रजांना त्या ठिकाणी सावकार म्हणता येत नव्हतं, तर ते बनिया म्हणजे पैशाचा वापर जे अन्यायासाठी करतात असं बनिया म्हणून इंग्रजांनी बनिया म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये राघोजी भांगरेंचं बंड होतं. त्याच्यानंतर पुढे शिक्षणामध्ये 1835 ला ज्या वेळेला शिक्षणामध्ये बदल झाला तोच बदल आता 2020 ला झाला. म्हणजे शिक्षणाचा बदल आतापर्यंत 3 वेळा झालेला आहे. हा तिसरा बदल जो झाला हा सगळ्यात मोठा धोकादायक होता. सगळ्यांनी खूप राघोजींचं गुणगान गायलेलं आहे. त्याच्या आधी जाऊया, बापापर्यंत जाऊया आपण, सुभेदार रामजी भांगरेंपर्यंत जाऊ. सुभेदार रामजी भांगरे यांना पकडण्यात यश इंग्रजांना का आला असेल? सगळ्यांनी सांगितलं राघोजी भांगरेंना पकडायला 5000 रुपये होते, याला पकडायला 1100 रुपये होते.
सुभेदार रामजी भांगरे यांना पकडून देण्यासाठी 2300 रुपयाचं बक्षीस होतं. 2300 रुपयाच्या बक्षिसामध्ये वाटणी करताना भांडण झालं. भांडण करणारी मंडळी कोण असावी? एकाचं नाव होतं भांगरे, एकाचं नाव होतं जाधव, एकाचं नाव होतं साबळे. आणि अशा या तिघांच्या भांडणामध्ये सुभेदार रामजी भांगरे यांना पकडून देण्यात आलं आणि जी ब्रिटिशकालीन पोलिसांची जी तुकडी होती त्या तुकडीला 700 रुपये देण्यात आले. बघा की त्या काळच्या फंद फितुरीच्या भानगडीमध्ये सुभेदार रामजी भांगरे यांना पकडण्यात आलं. त्यांच्या नावाशी आपल्याला काही जायचं नाही, परंतु आपल्याला आता या ठिकाणी आहे की फंद फितुरी किंवा विचाराची लढाई असेल, राजकारणाची लढाई असेल, जर अन्यायाचं केंद्र जर राजूर असेल तर राजकारणाच्या एकजुटीचं केंद्रही राजूर व्हायला काही हरकत नाही. जर त्या ठिकाणी राजकारणाची एकजूट झाली तर आमचा संघर्ष करायची गरजच नाही. या संघर्षाच्या केंद्राने एकजूट करावी. उगाचच या ठिकाणी आपण सांगतोय की बाबा आम्हाला रेल्वे मार्ग पाहिजे. अहो, रेल्वे मार्गाला 4 रूळ बसवायला आमच्याकडे एका शेतकऱ्याकडे जमीन नाही. आमच्या जमिनीवरून अशा पद्धतीच्या मार्गाचे उच्चार सुद्धा होऊ नये आणि त्यासाठी या ठिकाणी संघर्षाची जी भूमी तयार झाली आहे ती मंडळी ऐकणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण आपले मौलिक विशद केले. यानंतर या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण गायक विक्रम कोटे.